तर मित्रांनो, कृषीधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत 26 ऑक्टोबर 2025चे आजचे सोयाबीनचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला आज सर्वाधिक दर गेलेला आहे, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओच्या लास्टमध्ये आपण सर्वात कमी दर कोणत्या बाजार समितीमध्ये गेलेला आहे तो बघणार आहोत. पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 138 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4161, सर्वसाधारण दर 3830. माजलगाव आवक आहे 4112 क्विंटल, कमीत कमी दर 3300, जास्तीत जास्त दर 4112, सर्वसाधारण दर 3850. राहुरी आवक आहे 17 क्विंटल, कमीत कमी दर 3201 रुपया, जास्तीत जास्त दर 4078, सर्वसाधारण दर 3700. कारंजा आवक आहे 15,000 क्विंटल, कमीत कमी दर 3575, जास्तीत जास्त दर हा 4500, सर्वसाधारण दर 4150. अचलपूर आवक आहे 125 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4000, सर्वसाधारण दर 3750. सेलू आवक आहे 207 क्विंटल, कमीत कमी दर 3700, जास्तीत जास्त दर 4151, सर्वसाधारण दर 3850. लोहा आवक आहे 1626 क्विंटल, कमीत कमी दर 3650, जास्तीत जास्त दर 4161, सर्वसाधारण दर 3700. तुळजापूर आवक आहे 3450 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4100, सर्वसाधारण दर 4100. राहता आवक आहे 35 क्विंटल, कमीत कमी दर 3860 रुपये, जास्तीत जास्त दर 4251, सर्वसाधारण दर 4100. अमरावती आवक आहे 14,484 क्विंटल.